आमचं भीमनगर ना.
हम्म, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर एक नंबर गाणं आहे.
प्रशांत दादा, दाजे सोनिया ताई आल्या नाहीत. प्रशांत दादा, सोनिया ताई येतील आता थोड्या वेळाने.
हो ना, येते ना आता मला वाटतं.
आता थोडा वेळ नाही झालाय त्यांचा, आता जेवण खाऊन येतील.
हो.
रुपेरी वाळूच्या वडाच्या वळाते. चला, एक हे गाणं होऊन जाऊन द्या, नक्की बघूया प्रयत्न.
तेच गाणं आहे ना ते. का नाही?
नाही, नक्की बघूया.
तेच गाणं आहे ना वाटतं. येणार ती का नाही? हेच गाणं मग अशी म्हणलं तुम्ही तेव्हा आवाज बंद होता वाटतं.
नाही, बघूया, प्रयत्न करतो मी गाणं बोलायचा. One two three go.
हम्म.
रुपेरी वाळूच्या वाडाच्या मनात येना, रुपेरी वाळूच्या मांडाच्या मनात येना, बनात येना, जवळ घेना, बनात येना, जवळ घेना, चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना, चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना.
हिंदी गाणं म्हणा पाहिजे. हिंदी गाणं म्हणा. हो प्रशांत दादा.
प्रशांत दादांनी चहाची डिमांड केली. खूप खूप धन्यवाद प्रशांत दादा, खूप छान पैकी, खूप खूप धन्यवाद तुमचे.
<laughs>
यस अनुसुया जी, आपके लिए एक हिंदी सॉन्ग देखता हूं मैं भी. आ, आप बताइए कौन सा हिंदी सॉन्ग अगर मेरे कौन?
ह्याचं नाव ह्याचं नाव काय? अं, माझ्या लक्षातच नाही ह्याचं नाव काय आहे? त्याचे गाणे एक नंबर आहेत.
अरे यार, काय यार, उदय उदय.
अं, उदय हा. कोणाचं नाही ना?
हाँ, एम के दादा, क्या बात है, क्या बात है.
उदय नाही.
धन्यवाद एम के दादा, खूप खूप धन्यवाद. मी प्रयत्न करतो एम के दादा अ, चांगल्यापैकी बोलण्याचा, चांगल्यापैकी, कारण आपल्याला कधी कधी जास्त चाली पण माहीत नसतात. आपण काय पूर्ण गाणं ऐकत नाहीयेत. आता सगळे शॉर्ट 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 गाण्याचं, त्यामुळे मग जेवढे शॉर्ट गाणे येतात ते मग आपण बोलतो, काय हा विषय नाही.
काय नाव? उदित नारायण.
हा, उदित नारायण.
उदित नारायण. हो.
प्रशांत दादा कुठे गेले होते राव? गणेश भाऊ, गणेश भाऊ, काय झालं का प्रशांत भाऊ? काय अडचण आहे का तुम्हाला? गाणं बोलून टाकायचं पोराचं सॉन्ग तरी येतं का?
गाणं बोलून टाका.
सगळे नाही आहेत.
नाही.
कोणतं गाणं म्हणायचं त्यांचं?
कोणतं पण म्हणा. दिल क्या करे अब किसी को. कोण झालं ते?
काय ते?
हा.
त्यांचं गाणं लय भारी आहे, पण मला लक्षात नाही ना आता.
काय हरकत नाही, छंद हा निर्मळ असतो. हो एम के दादा.
जादू सा छाने लगा.
प्रशांत दादा, दाजी तुम्हाला दहा तोफांचा सलामी या गाण्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद प्रशांत दादा, खूप खूप धन्यवाद. हवा के साथ साथ, घटा के संग संग, ओ साथी चल, लेके मेरा साथ चल तू, लेके मेरा हाथ चल तू, साथों में साथ चल तू. काही अडचण नाही गणेश भाऊ. बोला एम के दादा, एखादं हिंदी गाणं सुचवा जरा, मला येईल असं. <laughs> एम के दादांना काय माहिती कोणतं गाणं येतं आणि कोणतं नाही.
हा, हुशार आहे सगळं.
दोस्तीवर गाणं.
हे बघा.
शोले पिक्चर मधलं एक गाणं आहे, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे. बघूया, प्रयत्न करतो मी. <clears throat> तर बघूया हा, किती चाल येते.
किती किती चालू ते बघू आपण पण.